घेऊन तलवार हाती छाटली मुघली अहंकार, जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार, दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतर माँसाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठी आहे. जे जिजाऊ उच्चारतात प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येते. महाराष्ट्राच्या मातीत असा कोणीच नाही की त्याला जिजाऊविषयी माहीत नाही. महाराष्ट्र एवढेच काय तर महाराष्ट्राच्या दऱ्या खोऱ्यावर, मातीच्या कणाकणावर आणि प्रत्येकाच्या मनावर जे नाव कोरले आहे ते म्हणजे स्वराज्य जननी जिजाऊ, स्वराज्य जननी जिजाऊ. पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप म्हणजे जिजाऊ. महाराष्ट्र अन्यायावर चिरणारी वाघीण म्हणजे जिजाऊ. महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे जिजाऊ. महाराष्ट्राची प्रेरणा म्हणजे म्हणजे जिजाऊ. अशा आदर्श माता व पराक्रमाची गाथा म्हणजेच माँसाहेब जिजाऊ यांची आज जयंती आहे. सर्वप्रथम त्यांच्या कार्यास प्रथम माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे जिजाबाईंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंकडे होती. शेवटी एवढेच म्हणेन की अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय आणि घरातली माय यांच्याकडे कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गाय केली जाणार नाही, अशी शिकवण शिवबांना जिजाऊंनी दिली. धन्यवाद.